अच्छे दिन का है सपना, स्वच्छ होगा भारत अपना, इस मुन्ना भाई का सर्किट है अमित शाह.
काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत बऱ्याच राज्यांच्या निवडणुका होत आहेत. या बऱ्याच राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजयसुद्धा झाला आहे आणि पराभवसुद्धा झाला आहे. परंतु ओव्हरऑल विचार करता भारतीय जनता पार्टीने मात्र आपला वरचष्मा कायम ठेवला आहे, यात काही दुमत नाही. कारण महागाई वाढली काय, इतर काही गोष्टी झाल्या काय, शेवटी मतदानामध्ये भारतीय जनता पक्ष सरस ठरतोय. याचं कारण त्यांची मजबूत पक्षबांधणी. त्यांच्या विरोधात लढणारे इतर सगळे पक्ष फक्त कार्यकर्त्यांच्याच जोरावरती किंवा नेत्यांच्याच जोरावरती आपली सगळी धुरा सांभाळतायत असं एकूण चित्र दिसतं. पन्ना प्रमुखापर्यंत झालेलं नियोजन आणि दारादारापर्यंत पोचलेला भाजपचा कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठेने काम करतोय आणि म्हणूनच की काय अशा एकनिष्ठ कार्यकर्त्यांची फौज इतर पक्षांकडे उरली नाही की काय असा प्रश्न पडायला या देशामध्ये वाव आहे. अर्थात हे वैयक्तिक मत प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकेल, परंतु सध्या जे दिसतं आहे ते असं आहे. आपण उत्तरेकडून सुरुवात करूया. आम आदमी पार्टीने दिल्लीमध्ये सत्ता काबीज केली. पहिली पाच वर्ष खूप छान काम केलं त्यांनी. खूप छान काम केलं म्हणून जनतेने त्यांना दुसऱ्या वर्षीसुद्धा तितक्याच छान ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे आहोत असं निरोप दिला आणि त्यांना पुन्हा सत्तेत बसवलं. परंतु तोच आम आदमी पक्षाचा वरच्या बाजूने गेलेला प्रवास हा पंजाबात जाऊन स्थिरावला आहे. इतर राज्यांमध्ये आजही त्यांना चांगले उमेदवार मिळत नाही आहेत, चांगले नेते मिळत नाही आहेत आणि इतरही अनेक फॅक्टर्स आहेत की जे त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरत आहेत. उरला प्रश्न उत्तर प्रदेशचा. उत्तर प्रदेशसारखं मोठं राज्य भाजपने दोन हजार चौदापासून ताब्यात ठेवलं आहे आणि ही त्यांच्यासाठी सगळ्यात जमेची बाजू ठरते आहे. उत्तर प्रदेशामध्ये चेहरा आहे योगींचा, अर्थात धार्मिकतेचा, अर्थात हिंदुत्वाचा. हा हिंदुत्वाचा चेहरा उत्तर प्रदेशसारख्या मोठ्या राज्यामध्ये त्या पक्षासाठी अडचणीचा ठरू शकेल का असा प्रयत्न जर शोधण्याचा प्रयत्न झाला असेल तर त्याचं आजपर्यंतचं मिळालेलं उत्तर असं आहे की नाही. उलट योगींची प्रतिमा त्या राज्यामध्ये आजही ही अधिकाधिक उंचावताना आपल्याला दिसते आहे. येत्या निवडणुकीत त्या राज्यात काय घडेल हे आपल्याला सांगता येणार नाही, परंतु त्या राज्यामध्ये आज तरी भाजपाचा वरचष्मा आहे हे आपल्याला नाकारता येणार नाही. मग खाली आला मध्य प्रदेश. मध्य प्रदेशात सरकार स्थापन कसं केलं हा चर्चेचा भाग असू शकेल, पण एवढ्या मेहनत मशक्कतीने केलेला सत्ता स्थापन आणि त्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय लढलेली निवडणूक ही जर आपण लक्षात घेतली तर फार महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात येतील.
की कुठलाही चेहरा न देता फक्त राष्ट्रीय चेहऱ्यावरती एखाद्या राज्यामध्ये दुसऱ्यांदा निवडणूक लढवून ती सुद्धा चांगल्या बहुमताने जिंकता येते, हे आपण मध्य प्रदेशात पाहिलं. राजस्थानामध्ये अशोक गेहलोतसारखा मातब्बर नेता, सचिन पायलटसारखा मातब्बर नेता दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून लढत असताना, काँग्रेसची सो कॉल्ड लाट असताना सुद्धा राजस्थानात सत्ता बदल झाला. छत्तीसगडमध्ये तर विनासायास डोळे झाकून काँग्रेसचं सरकार येईल असं लोकांना वाटत होतं, असं काँग्रेस पक्षालाही वाटत होतं, परंतु छत्तीसगडमध्ये सुद्धा जे घडायचं ते घडलंय. अर्थात हे मी भाजपची बाजू मांडतोय असं अजिबात नाही. ही बाजू मांडण्याचं किंवा ही बाजू तुमच्यासमोर ठेवण्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की या झालेल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा एवढ्या सगळ्या अँटी इन्कम्बन्सीनंतर आणि एवढ्या सगळ्या अडचणींनंतर सुद्धा विजय का झाला आणि सो कॉल्ड काँग्रेस आणि मित्रपक्षांचा पराभव का झाला याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणारा हा व्हिडिओ आहे. सुनील कानुगोलू नाव ऐकलं असेल किंवा नसेलही कदाचित. मागे कर्नाटकाच्या निवडणुका झाल्या. कर्नाटकच्या झालेल्या निवडणुकांमध्ये जो विजय काँग्रेस पक्षाने मिळवला त्या काँग्रेस पक्षाच्या विजयामागे स्ट्रॅटेजिस्ट म्हणून, प्लानर म्हणून सुनील कानुगोलू या चेहऱ्याला राहुल गांधींनी आणि तिथल्या नेत्यांनी पसंती दिली होती. सुनील कानुगोलू यांनी मध्य प्रदेशात काम करावं, सुनील कानुगोलू यांनी राजस्थानात काम करावं, सुनील कानुगोलू यांनी छत्तीसगडमध्ये काम करावं असं राहुल गांधींना वाटत होतं. राहुल गांधींनी प्रसंगी तसे सल्ले हे तिथल्या स्थानिक नेत्यांना दिलेही होते. परंतु मध्य प्रदेशातल्या नेतृत्वाने सांगितलं, राज्य आमचं, नेते आमचे आणि अर्थात आम्हाला आमचं ठरवू द्या. कसं असतं, पडती बाजू असेल त्यावेळेला नेतृत्वाला सुद्धा अशा सल्ल्यांना सन्मान द्यावा लागतो. राजस्थानमध्ये सुद्धा तीच गोष्ट घडली. अशोक गेहलोतांना सांगण्यात आलं होतं की सुनील कानुगोलू यांना सोबत घ्या, परंतु अशोक गेहलोतांनी त्यांना सोबत न घेता आपापल्या पद्धतीने तिथे उमेदवार दिले. तिथेही सुनील कानुगोलू यांना सोबत घेण्यात आलं नाही. अर्थात छत्तीसगडमध्ये यापेक्षा वेगळं काही घडलं असेल असं मला वाटत नाही आणि सुनील कानुगोलू हे छत्तीसगडच्या पटलावरती सुद्धा नव्हते. म्हणूनच जर एखाद्या गोष्टीचं चांगलं प्लॅनिंग नसेल, चांगली स्ट्रॅटेजी नसेल, चांगली नीती नसेल तर अशा वेळेला भारतीय जनता पार्टीसारख्या मातब्बर पक्षाच्या विरोधात निवडणूक लढणं हे येत्या काळात सोपं नाही, हे या निवडणुकीत सिद्ध झालं आहे. आणि म्हणूनच या तीनही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने काँग्रेस आणि मित्रपक्षांचा पराभव केला आहे हे नक्की. आता अर्थात हा व्हिडिओ आणि याचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओचा एकूणच कंटेंट तुम्हाला आवडला असेल तर Kadak T व्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.